Bigg Boss Marathi season 5 मधले जे सदस्य आहेत ना, ते खरंच लहान मुलांसारखे आहेत. म्हणजे लहान मुलं कशी बागडतात, बिघडतात, दंगामस्ती करतात आणि जेव्हा त्यांना मोठे ओरडतात तेव्हा ते गप जाऊन बसतात. म्हणजे शिक्षा दिल्याशिवाय त्यांना त्यांचा दिवसच जात नाही. आता कालचाच भाग बघा ना, कालच्या भागात जे सदस्य पात्र आणि अपात्र ठरले, म्हणजे जे अपात्र ठरले त्यांना असा रूल होता की त्यांनी घरातले कुठला फर्निचर, बेड किंवा जेवण जेवायचं नाही, फक्त उकडलेले पदार्थ खायचे. पण ते तर घरातले सदस्य आहेत, त्यांना काहीतरी रूल ब्रेक करायचेच असतात. आणि बिग बॉसने एवढी ताकीद देऊन सुद्धा काही सदस्यांनी ते रूल तोडले. म्हणजे जसं अंकिता जाऊन बेडवर बसली, फर्निचरवर बसली. अंकिताच नाही तर इतर सदस्य पण काहीतरी फर्निचरचा वापर करताना दिसले. वैभव होता तो जेवण जेवताना दिसला वगैरे. तर असे रूल तोडले सदस्यांनी. तर सदस्यांनी, तो सूरज एवढा कॅप्टन आहे, त्यांनी सुद्धा रूल तोडला. म्हणजेच जेव्हा संग्राम आला तेव्हा बिग बॉसनी त्यांना खुशी म्हणून लक्झरी प्रोडक्ट दिले, जसे कॉफी असेल, कॅडबरी असेल, असे काही त्यांना प्रोडक्ट दिले. आणि बिग बॉसनी अशी ताकीद सुद्धा दिली की ते जे अपात्र ठरलेले सदस्य आहे त्यांच्यात वाटायचे नाही, ते फक्त जे पात्र ठरलेले सदस्य आहे त्यांनीच खायचे. तर ह्या सूरजनी कॅडबरीचा तुकडा निक्कीला भरवला आणि रूल ब्रेक केला. आणि जेव्हा घरच्यांनी हे ऐकलं तर सगळे शॉक झाले की सूरज आणि निक्कीला कॅडबरीचा तुकडा भरवतोय, म्हणजे ही काय कॉम्बिनेशन जोडी आणि हा कुठला फ्रेंडशिप आहे. त्यांनीच रूल ब्रेक केला. आणि मग बिग बॉसनी त्यांना लिव्हिंग एरियामध्ये बोलवली आणि त्यांना म्हटलं की तुम्हाला काहीच सिरियसनेस नाही ह्यावरून की मी तुम्हाला रूल सांगतोय, काहीतरी बोलतोय, तुम्ही काय कशाचे तरी पात्र आहात, तर तुम्हाला काहीच त्याचं सिरियसनेस नाही, म्हणून मी तुम्हाला आता शिक्षा देतोय. तर बिग बॉसची शिक्षा म्हणून जे लक्झरी प्रोडक्ट बिग बॉसने पाठवलेले ते घेऊन टाकले. म्हणजे जे अपात्र ठरले त्यांना सुद्धा नाही आणि जे पात्र ठरले त्यांना सुद्धा नाही. आणि ह्याच गोष्टीवरून नंतर घरात महाभारत घडलं की चूक कोणाची किंवा काही. नंतर इतर सदस्यांनी, जे सदस्यांनी चुका केलेल्या त्यांनी मान्य केले की हा हा आमच्याकडून पण हे झालं, आमच्याकडून पण हे झालं. नंतर जेवणावरून असं झालं की जेवण एकत्र बनवायचं की नाही, पात्र सदस्यांचा अपात्र सदस्यांचा. त्यावर सूरज भडकला की नाही ना, आता मी रूल ब्रेक होऊन देणार नाही, काही झालं तरी. सूरजनी तिथे स्टँड घेतला, हे घेतला, पण तो व्यर्थ होता. जर एकाच भांड्यात जेवण बनतोय, भात बनतोय आणि डाळ बनतोय, डाळ नंतर वेगळी बनवली तर ठीक आहे, पण बनतोय तर तिथे बनवू दे ना. काहीतरी फुकटचं एक हिरोगिरी दाखवायची गरज नव्हती तिथं सूरजला. आणि ह्या शिक्षेमुळेच सगळे घरातले थोडे जागे झाले. तर बिग बॉसच्या या शिक्षेमध्ये नक्की चूक कोणाची आहे असं तुम्हाला वाटतं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना आपल्या Marathi Colour चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.